नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर अक्षया देवधर या अभिनेत्रीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अक्षया देवधर हिने तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून पाठकबाईची व्यक्तिरेखा साकारत घराघरात पोहोचली आहे. तिने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. अक्षया देवधर ही पुणे शहरातील एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. त्या झी मराठीवरील मालिकेतील तुझ्यात जीव रंगला यामधून त्या प्रसिद्धीस आल्या. त्यांचे शिक्षण पुण्यातील अहिल्यादेवी हायस्कूलमध्ये झाले होते, परंतु त्याने पुढे टी व्ही अभिनेत्री म्हणून कार्यरत होत्या. त्यांनी तुझ्यात जीव रंगला यामधील राणा आणि अंजलीची जोडी जगभर प्रसिद्ध झाली आहे आणि त्याने नंतर विवाह केला, परंतु त्यांच्या जवळील व्यक्तीचे निधन झाले आहे. तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून चाहत्यांना स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये अक्षया देवधर यांच्या लहानपणीच्या शिक्षिकांचे निधन झाले आहे. या फोटोखाली अक्षया खूप भावूक झाल्या आहेत. त्या म्हणतात, आमच्या आठवणीतील तुम्ही कायम राहाल पाठकबाई, असं कॅप्शन दिलं आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अक्षया देवधर यांच्या शिक्षिकेला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.